रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. माणकेश्‍वर देवालयात श्रीराम जन्म सोहळा. श्रीराम मंदिर अयोध्या वर्षपूर्तीचे औचित्य साधून कार्यक्रम. चंदगड तालुक्यातील श्री माणकेश्‍वर देवालय माणगाव तालुका चंदगडमध्ये श्रीराम मंदिर अयोध्या वर्षपूर्तीचे औचित्य साधून रामनवमीनिमित्त श्रीरामाचा जन्म सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला.
सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये श्रीरामाच्या कलशाचं पूजन गावच्या सरपंच रेणुका प्रकाश नरी व श्रीरामाचे विधिवत पूजन सौ आनंदी व श्री नागोजी पोमाना बेनके सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते झालं. दुपारच्या सत्रात श्रीरामाच्या जयघोषात पारायण मंडळाच्या उपस्थितीत व समस्त महिलांनी श्रीरामाचा पाळणा गायन करून पुष्पवृष्टी करण्यात आली. दिवसभर संगीत भजनाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी हुंबरवाडी महिलांनी हरिपाठ सादर केला. संत तुकाराम भजनी मंडळ माणगाव यांच्या संगीतमय मैफिलीने व कर्नाटकमधील कर्णकिनी तालुका जिल्हा बेळगाव यांच्या संगीत महिला भजनी मंडळाच्या सुरेल संगीताच्या गायनाने व मुक्ताई भजनी मंडळ माणगाव यांच्या रामजागर भजनाने भक्तिमय वातावरणात हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळपासून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. श्रीराम भक्त अजित बेनके यांचा माणकेश्‍वर देवस्थान कमिटीने सन्मान केला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.